कोणत्याही निवडणुकीत जय पराजय होतच असतो, कार्यकर्त्यांनी खचून जाऊ नये. खासदार शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील बूथ स्तरावरील कार्यकर्त्यांना भाजपकडे वळवून विरोधी पक्षाचा पाया कमकुवत बनवा असा कानमंत्र केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिला. पश्चिम महाराष्ट्रातील भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्यात ते Kolhapur आत बोलत होते. कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ ही चिन्ह आपलीच मानून काम करावं अशी सूचना नामदार शहा यांनी केली. अजित पवार महायुतीतून बाहेर पडण्याच्या चर्चेला त्यांनी पूर्णविराम दिला. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची घोषणा कोणत्याही क्षणी होण्याची शक्यता आहे. राज्यातील विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी भाजपनं जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे महाराष्ट्र दौरे वाढले आहेत. Kolhapur आतील महासैनिक दरबार हॉलमध्ये बुधवारी भाजपचा पश्चिम महाराष्ट्र पदाधिकारी संवाद मेळावा पार पडला. नामदार अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव, नामदार चंद्रकांतदादा पाटील, मंत्री सुरेश खाडे, रावसाहेब दानवे, खासदार dhananjay mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा झाला. यावेळी नामदार अमित शहा यांनी कार्यकर्त्यांना सुमारे पन्नास मिनिटं मार्गदर्शन केलं. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीनं कार्यकर्त्यांना काही मंत्र दिले. याचबरोबर त्यांनी खासदार राहुल गांधी, शरद पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचाही खरपूस शब्दात समाचार घेतला. लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीला मिळालेल्या थोड्याशा यशामुळे खासदार राहुल गांधी अहंकारानं वागत आहेत, मात्र त्यांना विरोधी पक्षाच्या बाकावर बसावं लागलंय हे त्यांनी विसरू नये. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान बनले आहेत. अटल बिहारी वाजपेयी दोन वेळा पंतप्रधान झाले. विरोधी पक्षातील एकतरी नेता या प्रकारे पंतप्रधान बनल्याचं उदाहरण त्यांनी द्यावं. माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता पक्षातील कार्यकर्त्यापासून सर्व पदांचा अनुभव घेत आज केंद्रीय गृहमंत्री, सहकार मंत्री झालाय. विरोधी पक्षातील कोणाच्या वाट्याला हे भाग्य आलं आहे का, असा सवालही नामदार अमित शहा यांनी उपस्थित केला. लोकसभा निवडणुकीत भाजपला अपेक्षित जागा मिळाल्या नसल्या तरी कार्यकर्त्यांनी नाराज होऊ नये. त्यांनी मनातील सर्व निराशा, आळस झटकून विधानसभा निवडणुका जिंकण्याच्या कामाला लागावं. या निवडणुकीत राज्यात भाजपचं कमळ फुलून पुन्हा महायुतीचं सरकार सत्तेवर येईल असा विश्वास व्यक्त केला. पश्चिम महाराष्ट्र हा खासदार शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो, पण आता हा बालेकिल्ला भाजपचा होण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावं. खासदार शरद पवार आणि त्यांच्या कंपनीचा पराभव करण्यासाठी त्यांचे बूथ पातळीवरचे नाराज कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना हेरून त्यांना भाजपकडे वळवा. ठाकरे पवार गटाचे बूथ कमकुवत झाले तरच भाजप मजबूत होईल. यातून या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेवर येईल असा कानमंत्र दिला.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं यावेळी भाषण झालं. लोकसभा निवडणुकीत विरोधकांनी संविधान बदलणं आणि आरक्षण रद्द होणार असल्याच्या मुद्द्याचं फेक नरेटिव्ह जनतेमध्ये पसरवलं. मात्र आता राज्यातील जनतेला त्यांचा खोटारडेपणा कळून चुकला आहे. अमेरिकेत खासदार राहुल गांधी यांनी आरक्षणविषयक केलेल्या वक्तव्यामुळे काँग्रेसचा खरा चेहरा जनतेसमोर आलाय. महायुती सरकारनं गेल्या अडीच वर्षात घेतलेल्या अनेक महत्त्वपूर्ण आणि कल्याणकारी निर्णयामुळे राज्यातील ब्राह्मण, मातंग, वाल्मिकी मेहत्तर, आदिवासी हे सर्व समाज बांधव भाजपसोबत आहेत. लाडकी बहीण योजनेमुळे महिला वर्गाचा भाजपला पाठिंबा वाढला आहे. त्यामुळे आत्तापर्यंतचे सर्व रेकॉर्ड ब्रेक करून भाजप महाराष्ट्रात विजयी होईल असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येण्यात कोणतीही अडचण नाही. लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हरवण्यासाठी विरोधकांनी चुकीच्या मार्गाचा अवलंब केला. पण आता विरोधकांचा वोट जिहाद परतवून लावण्यासाठी या विधानसभा निवडणुकीत कार्यकर्त्यांनी जागरूक राहावं असं आवाहनही उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी केलं. तर लोकसभा निवडणुकीवेळची परिस्थिती आता बदलली आहे, त्यामुळं विधानसभेला महायुतीचा झेंडा फडकवण्यासाठी कार्यकर्त्यांनी विरोधकांच्या खोट्या प्रचाराला त्याच भाषेत उत्तर देण्याचं धाडस दाखवावं असं आवाहन केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी केलं. दरम्यान महायुती सरकारच्या गेल्या अडीच वर्षातील कामगिरीचा आढावा घेत खासदार राहुल गांधी यांनी आरक्षणाविरोधात केलेल्या वक्तव्यावर आंदोलन करून काँग्रेस पक्षाचा खरा चेहरा जनतेमध्ये उघड करावा असं आवाहन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. यावेळी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, भूपेंद्र यादव, सुरेश खाडे, नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik, शौमिका mahadik, सत्यजित कदम यांच्यासह मान्यवर नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.